ती व्यवस्था, तो काळ एवढा साधा सोपा नव्हता. त्या काळामध्ये बालविवाहाची पद्धत होती. बालविवाह म्हणजे 8 वर्षाची, 4 वर्षाची, 3 वर्षाची, एवढं तर जाऊ द्या जाऊ द्या, पण कधी कधी पाळण्यालाही बाशिंग मानलं जायचं. बरं, दोन मित्र जर जीवाचे असतील ना आणि दोघांच्याही पत्नी जर गर्भवती असतील तर पोटालाही कुंकू लावलं जायचं, पहिलंच ठरवलं जायचं. बरं, हे तर झालं झालं, परंतु त्यावेळेचे बालविवाह असेही व्हायचे की 4-5 वर्षाची मुलगी आणि 50-60 वर्षाचा नवरदेव, त्या मुलीला कळेपर्यंत आपला नवरा कोण आहे हे कळण्याच्या अगोदरच ती विधवा व्हायची. अशाही परिस्थितीमध्ये त्या विधवेचं केशवपण केलं जायचं. केशवपण म्हणजे नाभिका समोर तिला बसवलं जायचं, तिचे सगळे केस भादरले जायचे. बरं, ही तर झाली झाली, पण याच्याही पुढे जाऊन खूप दयनीय अवस्था होती. जर एखाद्या विधवेचा जर मृत्यू झाला आणि तिचं जर केशवपण झालेलं नसल, म्हणजे तिचे जर केस काढलेले नसतील, तर तिचं प्रेत देखील जाळण्यासाठी नेत नव्हते, कारण त्यावेळेचं शास्त्रच त्यांना सांगायचं. मेलेल्या प्रेताचे केस देखील नाभिका समोर बसून भादरून घेतले जात होते. त्यावेळेला त्या प्रेताला अग्नी दिला जात होता. एवढी भयानक परिस्थिती असताना देखील सावित्रीमाईंना वाटलं, ज्योतिबांना वाटलं की याच्यामध्ये बदल केला पाहिजे, हे बदललं पाहिजे आणि हे जर बदलायचंय तर आपल्याला काय करता येईल. आणि त्यावेळेला क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी संपूर्ण भारतामधील सर्व नाभिकांना आवाहन केलं की हे काम तुम्ही करू नका. आणि अखंड हिंदुस्थान मधला नाभिकांचा पहिला मोर्चा काढण्याचं कार्य क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. पहिला नाभिकांचा मोर्चा. पण एवढ्यावरच हा समाज थांबला नाही. एवढे अत्याचार झाले म्हणजे झालं असं नाही, याच्याही पुढे जाऊन अत्याचार सुरू झाले. शूद्र असतील, अतिशूद्र असतील, स्त्रिया असतील, कारण त्या अत्याचाराला काहीतरी सीमा पाहिजे, काहीतरी मर्यादा पाहिजे. पण या नव्हत्या, सगळ्या मर्यादा ओसंडून वाहत होत्या, एवढे अत्याचार. आणि या अत्याचारामध्ये विद्यार्थ्यांना शिकवणं, मुलींना शाळेमध्ये आणणं वाटतं एवढं सोपं नाही. आणि आजही मी आपणास सांगू इच्छितो, खरंच आज आपल्याला वाटतंय की सावित्रीमाईने एवढा संघर्ष केला, आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री गेली. राष्ट्रपती पासून ते ग्रामपंचायत सदस्य असेल, सरपंच असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये वैमानिक देखील स्त्री बनली. पण आजही स्त्री खरोखर स्वतंत्र असेल का हो?
आज जर आपण एखाद्या स्त्रीला विचारलं, चला एखाद्या कार्यक्रमाला, कुणाचं लग्न आहे, अमुक याचं लग्न आहे, लग्नाला जाऊया, तरी ती स्त्री पहिलं सांगेल, काय सांगेल की मी आमच्या यांना विचारते मग येते. खरं स्त्री स्वातंत्र्य आहे का आजही? त्या काळामध्ये स्त्रियांच्या हातामध्ये बांगड्या भरल्या जायच्या, आजही ती परंपरा चालूच आहे. त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला, आपल्या उभ्या आयुष्याची होळी केली, आपल्या संसारावर तुळशीपत्र वाहिले. हा देश बदलला पाहिजे, इथे माणूस बदलला पाहिजे आणि माणसाला माणूस म्हणून जगता आलं पाहिजे, याच्यासाठी त्यांनी हे केलं. पण याच समाज व्यवस्थेमध्ये आजही स्त्रिया कंपाळी कुंकू लावतात. त्यांना जर विचारलं का लावता, माझा नवरा जिवंत असल्याचं हे प्रतीक आहे. पण असा कोणता नवरा लावतो का, माझी बायको जिवंत आहे लाव कपाळाला कुंकू? या व्यवस्थेनं अशी तरतूद करून ठेवली की बाया त्यावेळच्या काळामध्ये ती स्त्री होती लग्न झालेली, तिच्या पायामध्ये पैंजण घातले जायचे. त्याला कुणी पैंजण म्हणतं, कुणी चाळ म्हणतात. त्याचं कारण असं होतं, तिच्यावर जे अत्याचार केले जायचे त्या अत्याचाराला कंटाळून ती घरामधून जर पळून गेली तर त्याचा आवाज आपल्याला आला पाहिजे. एवढी दयनीय अवस्था असताना देखील या समाजाला बदलवण्याचं काम क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांनी केलं. त्या काळामध्ये 4-6 वर्षाची मुलगी वयामध्ये येण्याच्या आधीच नवरा मरतोय, आधीच नवऱ्याचं तोंड न पाहताच ती विधवा होते. अशा वेळेला नवरा मेल्यानंतर वयात आल्यानंतर चुकून जर त्या महिलेचं वाकडं पाऊल जर पडलं तर ते देखील ह्या समाजाला मान्य नव्हतं, तिला वाळीत टाकलं जायचं. मग अशा परिस्थितीमध्ये जर एखादी स्त्री झाली तर तिला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. हे ज्या वेळेला सावित्रीमाईच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह बांधलं आणि स्त्रियांना सांगितलं, ज्याच्यावर अशी वेळ येईल त्या माझ्याकडे बिंदास या, मी कोणालाही नाव सांगणार नाही, तुम्ही या माझ्या या ठिकाणी तुम्ही प्रसूत जरी झाल्या तुमचं बाळंतपण मी करेल, तुमच्या मुलाचंही तुम्हाला नाव सांगणार नाही, तुमच्या लोकांनाही सांगणार नाही, समाजापासून तुम्हाला तुमच्या मुलालाही अलिप्त ठेवील, त्याच्यामुळं काळजी करू नका. आणि असंच झालं. काशीबाई नावाची मुलगी बालवयामध्ये बाळांत झाली आणि सावित्रीमाईंनी सांगितलं की तुझा जो मुलगा आहे त्या मुलाला मी दत्तक घेतोय, त्याचं नाव यशवंत ठेवण्यात आलं. ही समाज व्यवस्था इथपर्यंतच थांबली नाही. हे जे क्रांतिकारक असतात, जे महामानव असतात, यांनाही या व्यवस्थेनं सोडलं नाही. सावित्रीमाई आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना एकही अपत्य झालं नाही. मग ज्या वेळेला अपत्य झालं नाही त्यावेळेला हा समाज त्यांना त्रास द्यायला लागला, वांजोटी म्हणून बोलायला लागला. आणि त्यावेळेला महात्मा ज्योतिबा फुलेंनाही आग्रह केला घरच्यांनी, प्रत्येकाचंच असतं ते, की तुम्ही आता दुसरं लग्न करा, सावित्रीमाईला मूल होत नाही. पण त्यांनी ठरवलं होतं, सावित्रीमाईलाही सांगितलं होतं की जोपर्यंत आपण जिवंत असू तोपर्यंत तुझी आणि माझी जोडी या जगामध्ये कोणी तोडू शकत नाही. जगायचं तुमच्यासाठी, मरायचं तुमच्यासाठी. आणि मग पाहुण्या रावळ्यांनी एक आग्रह केला की सावित्रीमाई आता हे कोणाचं ऐकत नाही, तुम्हीच थोडा प्रयत्न करा आणि ज्योतिरावांना दुसरं लग्न करायला लावा. सावित्रीमाई म्हणली ठीक आहे, करते प्रयत्न, मूल कोणाला नको, भविष्याची तजवीज होईल, म्हातारपणाची काठी होईल. आणि मग त्यांनी ज्योतिरावांना बोलावलं आणि सांगितलं, शेठजी माझी एक इच्छा आहे की आपल्याला मूलबाळ झालं नाही, तुम्ही दुसरं लग्न करावं. शेठजी म्हणाले ठीक आहे, तुमची इच्छा आहे तर करतो दुसरं लग्न. लग्नाचं नियोजन झालं, पाहुणे रावळे सगळे आले, ज्योतिबा तिथे बसले, लग्नाची तिथी वगैरे काढायची, मुलगी शोधली गेली. त्यावेळेला त्या माणसामध्ये ज्योतिबा फुलेंनी सावित्रीमाईला हाक दिली, साऊ या इकडं. सावित्रीमाई तिथं आली आणि ज्योतिबा बोलायला लागले की मूल मलाही होत नाही, या साऊलाही मूल होत नाही, तुम्ही एक काम करा, पहिलं साऊचं लग्न करा, नंतर मी करतो. आणि त्यावेळेला सावित्रीला वाटलं की खरोखर आपला जो पती आहे निश्चितपणाने या पृथ्वी तलावावर ज्योतिराव एवढं प्रेम करणारा दुसरा कोणी असूच शकत नाही. आणि म्हणून यशवंत नावाचा मुलगा दत्तक घेतलाय, तो डॉक्टर बनवलाय. मागे 2 वर्षापूर्वी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कोरोनाची साथ आली होती, सगळा भारत बंद झाला होता, भारत थांबला होता. त्याच्यामध्ये काम करणाऱ्याला आपण कोविड योद्धेही नाव देऊन टाकलं.